नाशिकच्या मनमाडमध्ये शांतीनगर भागात रस्त्याची दुरवस्था झाल्याचं पाहायला मिळतं. रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यात अनेक नागरिकांच्या दुचाकी घसरून अपघात झाले. वारंवार मागणी करूनही पालिका प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने येथील माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी चिखलमय खड्ड्यात लोळून निषेध केला. यावेळी संतप्त नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत पालिकेवर मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी पालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरत ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. पालिका प्रशासनाने तातडीने या भागातील रस्त्याचे काम हाती घ्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
बघा, विकास, हा विकास आहे बघा.
विकास गेला कुठं? विकास गेला कुठं?
शांतीनगरचं रोड, शांतीनगरचं रोड. शहरातल्या प्रभाग क्रमांक 16मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले, पूर्ण जे करंजूंची जे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांना पूर्ण चिखलाने भरलेले आणि शिवांना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही, एक पण दखल घेतली नाही. महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे. त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.
आज काय आंदोलन करण्यात आलं?
आज या चिखलामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे. या चिखलामध्ये पूर्ण भरलेले आहे. इकडं लोक पडतात, चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले, म्हातारे माणसं, दवाखाने इकडं, मेडिकल आहे, शाळा आहे, इतकं त्रास आहे, लोकांना चालता येत नाही. आणि हा सीओ झोपलेले आहे का? प्रशासन झोपलेले आहे का? जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम मनमाड शहराचा विकास चालू आहे, मग हा विकास कोणता विकास आहे? पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले, लाईट नाही आहे, रोडवरती चालू शकत नाही माणूस, मग कोणता विकास आहे हा?
काय मागणी तुमची?
आमचे मागणी एवढेच आहे, आमचा हा जेवढा रोड आहे हा रोड तात्काळ चालू करावा, WM तरी करावा. आणि हे जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करोनाची पाईपलाईननी जे खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे, त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी, प्रशासनाने. मागणी जर मान्य याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू का प्रशासन तवा जाग येईल का काय आमच्याकडून काय चुकी झाली.